राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सत्ता सत्तावीसावा वर्धापन दिन पुण्याच्या बालेवाडी आपलं जे क्रीडा संकुल आहे त्यामध्ये फार मोठ्या उत्साहानं साजरा होणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातून पाच हजार लोक जावेत असं नियोजन करण्याची आम्ही बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी त्याला उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे.
सर, अ, विशाळगडावर उरूस होणार आहे, मात्र या उरुसाला जिल्हा प्रशासनानं कारणास्तव कारंजे बंदी घातलेली आहे. अ, या ठिकाणी उरूस होऊ दिला जाणार नाही असं नेमकं प्रशासनाचं
नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष घातलेलं आहे आणि त्यांनी काहीतरी काल मिटिंग घेऊन त्यामध्ये तोडगा काढलेला आहे असं मला समजलं.
काय आव्हान असणार आहे हिंदुत्ववादी संघटनांना देखील आणि अ, विशाळगडावरील लोकांना देखील जे अ, कुर्बानीसाठी आग्रही त्या
सगळ्यांनाच
नाही, आता सगळ्यांनी शांततेनं आपला जे सण आहेत आपण साजरे केले पाहिजेत आणि त्यामध्ये कायदा सुव्यवस्था होणार म्हणजे त्यामध्ये वाढ होणार नाही, कायदा सुव्यवस्था चांगली कशी राहील असे प्रयत्न सगळ्या नागरिकांनी करण्याची आवश्यकता आहे.
सर, गोकुळच्या नवनियुक्त अध्यक्षांसह तुम्ही अ, राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटी घेतल्या, मात्र यामध्ये सतेज पाटील गटाचे समर्थक अ, संचालक कुठे दिसले नाहीत. एकूणच गोकुळच्या या सगळ्या अ, संघामध्ये राजकारण दिसणार नाही असं सांगितलं गेलेलं होतं, मात्र सतेज पाटील गटाचे संचालक मात्र या सगळ्या भेटीत दिसले.
नाही, त्या सगळ्यांना बोलावलं आलं होतं, तर कदाचित त्यांचं काम असेल म्हणून ते आले नसतील.
आलती काही काही आलती की शशिकांत पाटील.
सर, अ, काल शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात काल देवेंद्र फडणवीस यांनी महत्वाचे
नाही, शक्तिपीठ महामार्ग हा मुख्यमंत्री अनेक वेळा सांगितलेला आहे की शक्तिपीठ मार्ग आम्ही करणार आहोत व आम्ही लादणार नाही. त्यामुळं ज्या लोकांच्या तक्रारी असतील किंवा ज्यांच्या याच्याबद्दल तीव्र विरोध असेल ते सोडून ते शक्तिपीठ मार्ग करण्याचा मनोदय अनेक वेळा मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवलेला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात तो होईल का? कारण कोल्हापूर जिल्ह्यात तो येईल का? कारण कोल्हापूर जिल्ह्यात या सगळ्याला विरोध देखील अजूनही विरोध आहे, तुम्ही देखील निवडणुकीच्या दरम्यान जी आर
निवडणुकीच्या पूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातून जाणाऱ्या रस्त्याची भूसंपादनाची प्रक्रिया रद्द करणारं नोटिफिकेशन आम्ही काढलेलं होतं. अजून काय ती भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली नाही. त्यामुळे त्यातून ज्या शेतकऱ्याचा विरोध आहे त्यातून जाऊ नये असे आमचे प्रयत्न मुख्यमंत्र्यांच्या समोर आम्ही करतोय.
साहेब, सुरुवात तर शक्तिपीठाची झालेली आहे, मात्र जिथं शेवट होतोय तो सिंधुदुर्ग जिल्हा आहे. म्हणजे कोल्हापुरात विरोध होतोय, आता सिंधुदुर्गात सुद्धा याला विरोध सुरू झाला आहे, कारण इको सेन्सिटिव्ह झोन मधून हा मार्ग जात आहे, तर त्याच्या संदर्भात काही सूचना वगैरे?
नाही, त्याची काय मी माहिती घेतलेली नाही. त्यांचं नवीन जे काही नाही त्यांचं रेखांकन आहे मला माहिती नाही. परंतु कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे हे अनेक वेळा मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर आम्ही घातलेलं आहे. तसंच काही शेतकरी जादा दर मिळावे म्हणून सुद्धा त्यांना भेटलेले आहेत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढा अशी मागणी आता कार्यकर्त्यांनी केली आहे. राष्ट्रवादीची तशी तयारी असणार आहे.
नाही, आता माजी आमदार के पी पाटलांचं भाषण तुम्ही नीट ऐकलं असेल. जिथं आमचं जमेल तिथं सह, नसेल तिथं शिवाय, असं त्याचा बोलण्याचा हेतू होता.
साहेब, न- नवीद मुश्रीफांना अध्यक्ष करायचं नाही अशी तुमची भूमिका होती, मात्र राज्यातील नेत्यांचा तुमच्यावरती दबाव होता का त्यांना अध्यक्ष करण्यासंदर्भात?
आता त्याबद्दल मी काय मत परिवर्तन करणार नाही व्यक्त, परंतु याबद्दल मी त्या दिवशी सांगितलं आहे की मी त्यावेळेला हतबल झालो होतो. नवीद मुश्रीफ आता चेअरमन झालेले आहेत, चांगलं काम करावं अशी अपेक्षा आहे.
उद्धव ठाकरे गटाचे सात खासदार जे आहेत ते शिवसेनेच्या एकनाथ शिंदे आणि भाजपच्या संपर्कात आहेत. असे काही खासदार राष्ट्रवादीच्या संपर्कात आहेत.
आता आपल्याला माहिती आहे की अनेक दिवस अशा या चर्चा सुरू आहेत, त्याचं फलस्वरूप आलं की आम्ही तुम्हाला सांगतो.
राज उद्धव भेटले तशी एक चर्चा आहे, तुम्हाला काही तुमचे मित्र राज शिंदे आहेत?
नाही, ते काय आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचतोय ते दोघे भाऊ एक होणार म्हणून आमच्या शुभेच्छा आहेत.
लक्ष्मण हाके आणि अमोल मिटकरी यांच्यामध्ये दादांवरून मोठा वाद आहे. घरच्या घराला जाऊन ही भाषा वापरली जाते, कसं बघता याकडे दोघांकडून येणार?
वास्तविक लक्ष्मण हाकेंची फार मोठी चूक होती, कारण अजितदादा पवारांच्यासारख्या चाळीस वर्ष समाजकारण राजकारणामध्ये ते आठ वेळा विधानसभेत निवडून आलेले आहेत. ते राज्याचे उपमुख्यमंत्री जवळजवळ सात आठ वेळा झालेले आहेत, अकरा बारा वेळा त्यांनी अर्थसंकल्प मांडलेला आहे, ते खासदार होते. अशा अनेक वर्षे राजकारणात समाजकारणात असलेल्या एका महान व्यक्तीबद्दल अशी गोचीड वगैरे अशी करणं हे काय त्यांना योग्य नाही. त्यांना वास्तविक जे पक्षाचे नेते आहेत त्यांनी त्यांना समज देण्याची आवश्यकता आहे. विनाकारण महायुतीमध्ये गोंधळ होईल अशा प्रकारचं वर्तन कुणी करता कामा नये. प्रत्येकाने आपली पायरी ओळखून राहावं एवढाच माझा त्यांना सल्ला असेल.
राज्याचे कृषी मंत्री सातत्यानं दादांनी काही सल्ला दिलेला आहे का किंवा तुमचं त्यांच्याशी काय बोलणं झालं?
नाही, अजितदादा पवारांनी अनेक वेळा त्यांना सूचना दिलेल्या आहेत. ते मन मोकळेपणाचे आणि भोळ्याभाबड्या स्वभावाचे असल्यामुळं ते अशी वक्तव्य करत आहेत की यामुळं शेतकऱ्यांचा अपमान होतो हे त्यांना मला वाटते समजत नसावं. मला वाटते त्यातून आता ते बोध घेतील आणि शेतकऱ्यांना सन्मान ते करतील.
काल सदाभाऊ खोत कोल्हापूरमध्ये होते, त्यांनी वक्तव्य असं केलं, खरं तर महायुतीचा ते घटक आहे, मात्र महायुतीचे जे काही मंत्री आहेत ते आपल्याच तोऱ्यात सध्या वावरत आहेत. मतदारसंघाच्या व्यतिरिक्त तुम्हाला त्यांना दुसऱ्या जनतेचं काही पडलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. एकूणच नाराजी त्यांनी एकूण मंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर व्यक्त केली.
आता कुठल्या मंत्र्याच्या विरुद्ध त्यांनी नाराजी व्यक्त केली माहीत नाही. सदाभाऊ खोतांना मी खाजगीत विचारेन आणि त्याप्रमाणे त्या मंत्र्याला मी सूचना देईन.
रुपाली चाकणकरांचा राजीनामा घ्यावा अशी एक मागणी समोर येते, कारण वैष्णवी हगवणे प्रकरणात त्यांच्यावरती टीका झाली. काय?
याबद्दल रुपालीताई चाकणकरांनी खुलासा केलेला आहे आणि ज्या ज्या आपण स्टेप उचलले त्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. Thank you.